नमस्कार, Rupali Crafts या यूट्यूब चॅनलवर सर्वांचे स्वागत आहे. आज आपण ह्या व्हिडिओमध्ये संक्रांतीला वाण म्हणून देण्यासाठी मोत्याची छोटीशी अशी रांगोळी बघणार आहोत. जी रांगोळी तुम्ही संक्रांतीला वाण म्हणून देऊ शकता किंवा रिटर्न गिफ्ट म्हणून पण देऊ शकता. तर व्हिडिओमध्ये पुढे जाण्याआधी Rupali Crafts या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. त्यासाठी आपल्याला 6 नंबरचे पांढरे मोती लागणार आहे, 6 नंबरचे गुलाबी तंगूस लागणार आहे, कात्री आणि सुई लागणार आहे. तुम्ही वेगळ्या कलरमध्ये पण बनवू शकता. तर सुरुवातीला आपण तंगूसमध्ये 6 मोती घेतलेले आहेत आणि हे 6 मण्यांचं गोल तयार करून घ्यायचे. नेहमीप्रमाणे हे 6 मण्यांचं गोल तयार केलं. आता इथं एक गुलाबी मोती घ्यायची आणि इथं 3 पांढरे मोती घ्यायचे आणि परत एक गुलाबी मोती घ्यायचा आहे. असे एकूण आपण 5 मोती घेतलेले आहेत. सुरुवातीला एक गुलाबी, 3 पांढरे आणि गुलाबी. परत त्याच मोतीमधून सुई काढून इथं 6 मण्यांचं गोल तयार करायचं आहे. आता परत पुढच्या पांढऱ्या मोतीमध्ये घ्यायची आहे सुई आणि इथं एक गुलाबी मोती घालायचा आणि 3 पांढरे मोती घालायचे आहेत. असे एकूण 4 मोती घालायचे आहेत. सुरुवातीला आपण 5 मोती घातले होते. आता हे 4 मोती घालून इकडच्या गुलाबी मोतीमधून काढायचे, म्हणजे परत बरोबर 6 मण्यांचं गोल तयार होतं. आता परत पुढच्या खालच्या 2 पांढऱ्या मोतीमधून सुई काढायची. तर पूर्ण आपण तसंच करून घ्यायचं आहे गोल. आता सुरुवातीला एक गुलाबी मोती घ्यायची आणि 3 पांढरे मोती घ्यायचे आणि ह्या मोतीमधून सुई काढायची. आता हे 3 पाकळ्या आपण करून घेतलेले आहेत. असे एकूण आपण 5 पाकळ्या करून घेऊयात. हे 5 करून घेतले. आता शेवटला करताना आपण ह्या गुलाबी मोतीमधून सुई काढायची आणि इथं फक्त 3च पांढरे मोती घालायचे आहेत, कारण हे 2 गुलाबी मोती ऑलरेडी आहेत इथे, म्हणून आता 3 पांढरे मोती घ्यायचे आणि ह्या मोतीमधून सुई काढायची. आता सुई परत वरच्या बाजूला घ्यायची. आता सुई टोकाला घ्यायची. आता हे जो टोक आहे शेवटचा, त्या टोकाच्या मोतीमध्ये सुई घ्यायची. आता इथं आपण 2 पांढरे मोती घ्यायचे, एक गुलाबी घ्यायचा आहे आणि 2 पांढरे, अशी एकूण 5 मोती घ्यायचे. सुरुवात करताना प्रत्येक वेळेस टोकाच्या मोतीपासून सुरुवात करायची, म्हणजे डिझाईन चुकत नाही. तर इथं 5 मण्यांचं गोल तयार केलेलं आहे. आता परत ह्या पुढच्या 2 पांढऱ्या मोतीमधून घ्यायची सुई आणि इथं 3 पांढरे मोती घालायचे.
आणि ह्या खालच्या एका पांढऱ्या मोतीमधून सुई काढायची, म्हणजे इथं पण 6 मण्यांचं गोल तयार होईल. प्रत्येक वेळेस 6 मण्यांचं गोल तयार होईल बघायचं आहे. आता परत ही पुढच्या टोकाची जी मोती आहे त्या एकाच मोतीमधून सुई काढायची आहे आणि त्यात 2 पांढरे मोती घ्यायचे, एक गुलाबी आणि एक पांढरा, असे एकूण 4 घ्यायचे. आणि परत ह्या खालच्या मोतीमधून सुई काढायची, म्हणजे इथं पण 6 मण्यांचं गोल तयार होईल. प्रत्येक वेळेस ही टोकाची जी मोती असते तिथं गुलाबी मोती येणार आहे, एवढं लक्षात ठेवायचं आहे. आता परत पुढच्या पांढऱ्या 2 मोतीमधून सुई काढली आणि इथं 3 पांढरे मोती घ्यायचे, परत ह्या मोतीमधून सुई काढायची. आता परत खालच्या पांढऱ्या मोतीमधून काढून ह्या टोकाची जी मोती आहे तिथं काढलेली आहे सुई आणि इथं 2 पांढरे, एक गुलाबी आणि एक पांढरा, असे 4 मोती घातलेत आपण आणि इथं 6 मण्यांचं गोल तयार करून घेतलेलं आहे. आता परत पुढच्या 2 मोतीमधून घेतली सुई. प्रत्येक वेळेस लक्षात ठेवायचं आहे टोकाची जी मोती आहे तिथं प्रत्येक वेळेस गुलाबी मोती आलेली आहे, त्यामुळे ही डिझाईन चुकणार नाही, करताना थोडं लक्ष देऊन करायचं आहे. प्रत्येक वेळेस गुलाबी मोती आलेली आहे. आता सुरुवात करताना पण ह्या टोकाची जी गुलाबी मोती तिथूनच सुरुवात करायची, म्हणजे डिझाईन चुकत नाही आपली. आता इथं आपण एक पांढरा मोती घ्यायचा आणि 3 गुलाबी मोती घ्यायचे आणि परत एक पांढरा मोती घ्यायचा. सुरुवात करताना प्रत्येक वेळेस 5-5 मोतीच येणार आहेत. हे 5 मोती घेतले आपण आणि परत ह्याच गुलाबी मोतीमधून सुई काढायची. आता परत पुढच्या 2 मोतीमधून सुई काढायची पांढऱ्या आणि इथं 3 पांढरे मोती घ्यायचे. आणि ह्या पांढऱ्या मोतीमधून सुई खालच्या बाजूने काढायची, म्हणजे इथं पण 6 मण्यांचं गोल तयार होईल. आता परत पुढच्या 2 पांढऱ्या मोतीमधून सुई काढायची. आता परत इथं 3 मोती घालायचे पांढरे. आता इथं 2-2 गोल होणार आहेत पांढऱ्या मोतीचे. हे 2 गोल झाले. आता परत पुढची जी गुलाबी मोती आहे जी टोकाची तिथं एकाच गुलाबी मोतीमधून सुई काढली आपण आणि इथं परत आपण तसंच करायचं आहे. सुरुवातीला एक पांढरा आणि 3 गुलाबी घ्यायचे, तिथं 4च मोती घालायचे आपल्याला.
आणि इथे आपण 5 मोती घातले होते सुरुवात करताना. आता इथं 4च मोती घालून परत इथं 6 मण्यांचं गोल तयार केलेला आहे. आता परत पुढच्या 2 पांढऱ्या मोतीमधून घ्यायची सुई आणि तिथं परत 3 पांढरे मोती घालायचे. अतिशय सुंदर दिसती ही रांगोळी. आता परत पुढच्या 2 पांढऱ्या मोतीमधून घ्यायची. आता इथं परत 3 पांढरे मोती घ्यायचे. आता परत ह्या पुढच्या जी टोकाची गुलाबी मोती आहे तिथं एकाच मोतीमधून सुई काढायची. ह्या एका मोतीमधून प्रत्येक वेळेस गुलाबी मोती आले की तिथं 3 गुलाबी मोती येणार आहेत, एवढं लक्षात ठेवायचं आहे. एक पांढरा आणि 3 गुलाबी मोती, म्हणजे डिझाईन चुकणार नाही आहे तुमची, तेवढं लक्षात ठेवून केल्यानंतर अशा प्रकारे. आता हे पूर्ण आपण तसंच करून घेऊयात सगळे. फक्त गुलाबी मोती आले की हे 3 गुलाबी मोती घालायचं, तेवढं लक्षात ठेवायचं आहे. हे पूर्ण आपण ही रांगोळी करून घेतलेली आहे. आता आपल्याला पुढची रांगोळी करताना पण सेम तसंच करायचं आहे. हे टोकाच्या वेळेस प्रत्येक ठिकाणी 3-3 गुलाबी मोती आलेले आहेत. आता सुरुवात करताना पण परत आपण असंच करणार आहे. तर ही जी गुलाबी मोती आहे त्या मोतीमध्ये घेतली सुई आणि इथं 5 गुलाबी मोती घालायचे. 5 मोती घेऊन त्यावरच्या एका मोतीमधून सुई काढून परत इथं 6 मण्यांचं गोल तयार केलेलं आहे. आता परत हे वरच्या बाजूच्या एकाच मोतीमधून सुई काढायची गुलाबी मोतीमधून आणि इथं 3 गुलाबी मोती घ्यायचे आहेत परत. 3 घेतले. आता जो खालचा जो पांढरा मोती आहे ह्या पांढऱ्या मोतीमधून सुई काढायची आहे. इथं पण 6 मण्यांचं गोल तयार होईल. आता परत हे पुढच्या बाजूला करायचं आहे. हे इकडं कसं बनवलं तसं ह्या बाजूला पण तसंच बनवायचं आहे. तर परत हे वरच्या बाजूला एका पांढऱ्या गुलाबी मोतीमधून सुई काढली आणि इथं परत 3 मोती घ्यायचे, 3 गुलाबी मोती घ्यायचे. आता ही सुई परत वरच्या टोकाच्या मोतीला घ्यायची आहे गुलाबी. मध्यभागी जो मोती आहे त्या मोतीमध्ये सुई घ्यायची. इथं घेतली सुई. आता इथं 3 पांढरे मोती घालायचे.
परत त्याच मोतीमधून सुई काढून इथं 4 मण्यांचं चौकोन करून घ्यायचं आहे अशा प्रकारे. आता ही सुई पूर्ण आपण ह्या टोकाची जी मोती आहे दुसरी लाल गुलाबी तिथंपर्यंत घेऊन जायचं आहे. सगळ्या मोतीमधून सुई काढूया आपण आणि तिथंपर्यंत सुई घेऊन जाऊया. आता ही मधली मोती आहे गुलाबी आपण इथं घेतलेली आहे, इथंपर्यंत घेतलेली आहे सुई. आता इथं कसं बनवलं तसंच ह्या साईडला बनवायचं आहे. तर सुरुवातीला पांढरे मोती सुरुवातीला 5 गुलाबी मोती घ्यायचे. तुम्ही देवघरामध्ये ठेवू शकता. अतिशय छोटी आणि सुंदर अशी रांगोळी आहे ही. आता परत इथं पुढच्या एकाच मोतीमधून घ्यायची सुई आणि इथं परत 3 गुलाबी मोती घालायचे आहेत अशा प्रकारे. आता परत ह्या बाजूला आपण करून घेऊयात आपण. आता परत ह्या वरच्या बाजूला घ्यायची आणि इथं पण 3 मोती घालायचे आहेत. परत ह्या मोतीमधून सुई काढायची. आता परत ही मोती वरच्या बाजूला घ्यायची आहे. जो मधला मोती आहे हा टोकाचा, त्या मोतीमध्ये सुई घ्यायची आहे आणि परत इथं 3 पांढरे मोती घालायचे. अशा प्रकारे. आता हे आपण जसे 2 बनवलो तसे ह्या चारी बाजूला आपण तसंच सेम बनवून घेऊया, म्हणजे ही आपली रांगोळी तयार होईल. तर अशा प्रकारे सुंदर अशी ही रांगोळी तयार केलेली आहे. अगदी छोटी आहे, तुम्ही हे संक्रांती वाणसाठी देऊ शकता आणि परत तुम्ही हे देवाऱ्यामध्ये ठेवू शकता किंवा देवघरामध्ये ठेवू शकता किंवा कुणाला रिटर्न गिफ्ट देण्यासाठी पण ही रांगोळी सुंदर आहे. तर तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला कमेंट्स बॉक्समध्ये नक्की मेसेज करा. व्हिडिओ आवडल्यास नक्की सगळ्यांना शेअर करा आणि ही रांगोळी तुम्ही वेगवेगळ्या कलरमध्ये पण बनवू शकता. तर तुम्ही अजून अशाच प्रकारच्या वेगवेगळ्या वस्तू मोत्याच्या शिकण्यासाठी Rupali Crafts या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.